नांदगाव मतदारसंघातील आमदार सुहास कांदे यांनी आपले वचन पूर्ण करत नांदगाव येथे आशिया खंडातील सर्वात मोठी शिवसृष्टी निर्माण केली. या भव्यदिव्य शिवसृष्टीचे उद्घाटन तीस ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, गिरीश महाजन, दादा भुसे, भाऊसाहेब चौधरी, श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत संपन्न होत आहे. या शिवसृष्टीमध्ये भव्य प्रवेशद्वार, संग्रहालय प्रवेशद्वार, छत्रपती शिवाजी महाराजांचा एकोणतीस फूट उंचीचा पूर्णाकृती ब्रॉन्झ धातूतील अश्वारूढ पुतळा, कारंजासह नैसर्गिक हिरावळीचे देखणे उद्यान, शिवकालीन ऐतिहासिक प्रतिकृतीचे संग्रहालय, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरित्रावरील ग्रंथसंपदा असलेले वाचनालय, शिवचित्रपटगृह, शिवभोजनालय, शिवचित्र संग्रहालय आदींचा समावेश आहे. या कार्यक्रमाचे आयोजक आहेत आमदार सुहास कांदे व अंजुम कांदे.
आल जिंकून या जगभरी शिवबाराच नाव गाजजी.
जय महाराष्ट्र, जय शिवराय. येत्या तीस तारखेला ह्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वरूढ पुतळ्याचं लोकार्पण सोहळा आहे. या सोहळ्याच्या निमित्ताने अवधूत गुप्ते, वैशाली सामंत, स्वप्नील बांदोडकर सर्व कलाकार त्यांच्या वाद्यवृंदासह आपल्याला मनोरंजनासाठी येत आहेत. ह्या कार्यक्रमाला आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, त्यांच्याबरोबर आदरणीय खासदार श्रीकांत शिंदे साहेब, आदरणीय पर्यटन मंत्री गिरीशजी महाजन साहेब, जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री आदरणीय भुसे साहेब, शिवसेनेचे सचिव आदरणीय भाऊसाहेब चौधरी हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अनावराच्या निमित्ताने विविध कलापथकांचं सादरीकरण, प्रचंड अशी फटाक्यांची आतिषबाजी होणार आहे आणि ह्या कार्यक्रमाला, आपल्या राजाच्या कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं अशी मी आपल्याला सर्वांना विनंती करतो. जय महाराष्ट्र, जय शिवराय.